आज एक नवीन वास्तव मी तुमच्यासमोर मांडणार आहे. ते वास्तव कोणत्या कोणाच्या संदर्भात आहे तर गौतम अदानी. गौतम अदानी, त्याला बराच वेळा अपभ्रंश होतो अडाणी बोलताना, तर ते गौतम अदानीच्या संदर्भात मी बोलणार आहे. गौतम अदानीचे जे उद्योग आहेत, उद्योग समूह आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि ते वास्तव मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. मित्रांनो, तुमची ही चर्चा, आपली ही चर्चा जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर तुमचेसुद्धा विचार कमेंट बॉक्समध्ये येणं गरजेचे आहे. फक्त मी बोलतोय आणि तुम्ही ऐकताय याला काही अर्थ राहत नाही. जर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये आलेत, काही तथ्य तुम्ही माझ्यावर समोर ठेवू शकलात तर आणखीन आनंद होईल. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. आज एक नवीन वास्तव मी तुमच्यासमोर मांडणार आहे. ते वास्तव कोणत्या कोणाच्या संदर्भात आहे तर गौतम अदानी. गौतम अदानी, त्याला बराच वेळा अपभ्रंश होतो अडाणी बोलताना, तर ते गौतम अदानीच्या संदर्भात मी बोलणार आहे. गौतम अदानीचे जे उद्योग आहेत, उद्योग समूह आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि ते वास्तव मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. मित्रांनो, तुमची ही चर्चा, आपली ही चर्चा जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर तुमचेसुद्धा विचार कमेंट बॉक्समध्ये येणं गरजेचे आहे. फक्त मी बोलतोय आणि तुम्ही ऐकताय याला काही अर्थ राहत नाही. जर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये आलेत, काही तथ्य तुम्ही माझ्यावर समोर ठेवू शकलात तर आणखीन आनंद होईल. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत गौतम अदानी या उद्योग समूहाबद्दल. मित्रांनो, नुकतीच एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे की गौतम अदानी यांना एक समन्स दिलेलं आहे, समन्स. पण राहुल गांधी ज्या प्रकारे त्याच्यावरती चर्चा करतायत, तो विषय मांडण्याचा प्रयत्न करतायत, तो विषय उचलण्याचा प्रयत्न करतायत, त्याप्रमाणे त्यांचं म्हणणं काय तर एक वॉरंट आहे आणि ते जे वॉरंट आहे ते वॉरंट त्यांना अरेस्ट वॉरंट आहे, त्यांची धरपकड करण्याचा वॉरंट आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, धरपकड करण्याचा वॉरंट आहे असं ते बोलतायत. एकतर मित्रांनो, त्यांनी जी कारवाई झाली आहे, म्हणजे अमेरिकेने जी कारवाई केली आहे त्या कारवाईचा अभ्यास केलेला नसेल हे आपण एक समजू शकतो.
पण दुसरं स्वरूपसुद्धा आहे, ते राजकारण करतायत. जे राजकारण त्यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या दरम्यान केलं, दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान केलं, जो नरेटिव्ह त्यांनी सेट केला, लोकतंत्र बचाव, संविधान बचाव, मित्रांनो ते तथ्य नव्हतं, तो खोटं प खोटेपणा रेटण्याचा प्रयत्न केला होता. आताही तोच उद्देश असू शकतो, देशातील जनतेला संभ्रमित करणं, त्यांची दिशाभूल करणं, दोघांपैकी एक. एकतर त्याने त्याचा अभ्यास केला नसेल, ती माहिती पूर्ण परिपूर्ण समजून घेतली नसेल, किंवा हा खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, आता हा जो विषय आहे हा किती गांभीर्याने घेणं गरजेचं आहे हे तुमच्यासमोर मी मांडतोय. कारण मित्रांनो, कुठलाही जो उद्योगपती असतो, कोणताही उद्योगपती असो, त्या त्या देशाचा उद्योगपती असतो, तो उद्योगपती त्या त्या देशाचा कणा असतो. लक्षात घ्या, त्या त्या देशाचा कणा असतो, कारण अर्थव्यवस्था या उद्योगांवर तेच चालते, मग तो छोटा असो किंवा मोठा असो. ह्या प्रत्येक देशाचा कणा हा कोण असो तर उद्योगपती असतो. मग उद्योगपती म्हणजे फक्त अदानी झालेत का, तर नाही, शेतकरीसुद्धा हा उद्योगपती आहे. आपला दृष्टिकोन म्हणजे काय माहिती आहे, एखादा कारखाना उघडला आणि त्याच्या ह्याच्याखाली त्याच्या वर वरदहस्तेखाली तो उद्योग सुरू झाला म्हणजे तो उद्योग आपण समजतो. तर मित्रांनो, शेती हा सुद्धा एक उद्योगच आहे. म्हणजे शेतकरीसुद्धा एक व्यापारी झाला, एक उद्योगपती झाला. म्हणजे प्रत्येक उद्योगपती अगदी शेतकऱ्यापासून इतर उद्योग जे करतात ते उद्योगपती, त्या उद्योगपतींपर्यंतला जर आपण विचार केला तर तो त्या त्या देशाचा तो काय असतो, कणा असतो, आर्थिक कणा असतो. तो जर कोरमळ कोलमडला तर त्या देशाची अर्थव्यवस्था छिन्नभिन्न होऊ शकते. लक्षात घ्या मित्रांनो, हे जे मी तुमच्यासमोर मांडतोय हे आता मी जी चर्चा करणार आहे गौतम अदानीबद्दल, काय परिस्थिती निर्माण होते, काय नर परिस्थिती निर्माण केली जाते हे तुमच्यासमोर मांडणार आहे. मित्रांनो, पहिल्यांदा आपण त्याच्यावरती आरोप जे केले आहेत अमेरिकेने ते समजून घेऊया. मित्रांनो, काही मुद्दे मी माझ्या हे करून ठेवले आहेत, चिन्हित करून ठेवले आहेत. गौतम अदानीने मनी कलेक्शन गोष्ट लपवली असं त्यांचं म्हणणं आहे. हा आरोप आहे कोणाचा? अमेरिकेचा. मनी कलेक्शन म्हणजे त्यांनी कशा प्रकारे कलेक्शन केलं त्या उद्योगासाठी, जे उद्योग त्यांनी करण्यासाठी प्रयत्न केले त्यासाठी त्यांनी जे काय हे केलेत, काय म्हणतात त्याला, जे काय प्रयत्न केले त्या प्रयत्नाची त्यांनी सत्यता लपवलेली आहे, हे वास्तव लपवलेलं आहे असं अमेरिकेचं म्हणणं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ते काय म्हणतायत तर भारतामध्ये विविध राज्यामध्ये त्यांनी जे काय प्रकल्प राबवायचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला त्यांनी अमेरिकेमधून फंड घेतलेला आहे. अमेरिकेमधून जे इन्व्हेस्टर आहेत त्या इन्व्हेस्टरकडून त्यांनी फंड घेतलेला आहे. पण त्या अमेरिकेतून इन्व्हेस्टरचे इन्व्हे अमेरिकेतील इन्व्हेस्टरचे जे त्यांनी फंड घेतलेत त्यावेळी त्या इन्व्हेस्टरांना त्यांनी सत्य सांगितलं नाही असं म्हणतायत. अमेरिका काय म्हणते, त्यांनी सत्य सांगितलं नाही. तर कोणतं सत्य लपवलं? तर अमेरिकेच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी काय केलं आहे, लाच दिलेली आहे. तो तो उद्योग त्या त्या राज्यामध्ये स्थापित करण्यासाठी लाच दिलेली आहे आणि ती लाच दिली आहे ना ती त्यांनी लपवून ठेवली. मित्रांनो एक साधा सरळ विषय, कोणी घूस देतो, लाच देतो तर तो सरेआम सांगतो का, त्याची माहिती देतो का, तो देऊ शकतो का? नाही देऊ शकत. हा एक प्रश्न उपस्थित होतो. बघा विचार करा तुम्ही. आणि हे जे काय त्यांनी जी लाच दिली आहे, ती काय रिश्वत दिलं आहे, त्याचे पुरावे त्यांनी दिलेले नाहीत. त्यांचं काय म्हणणं आहे, त्याचे पुरावे त्यांनी दिले नाहीत. आता पुरावे कोण देतो का? एखादी रिश्वत दिली, लाच दिली तर त्याचे पुरावे कोण देऊ शकतो का? हा एक प्रश्नचिन्ह आहे, तुम्ही विचार करा. मित्रांनो त्यांनी भाजप रहित जिथे जे काय त्यांनी जे राज्य सांगितले आहे, ज्या राज्यांचा त्यांनी उल्लेख केला आहे त्या राज्यांमध्ये त्यांनी जे काम केलं आहे ते राज्य तिथे जे सरकार आहे ते भाजपाचं नाही आहे. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तिथे जे राज्य आहे ते भाजपाचं नाही आहे. तिथे जर काँग्रेस आहेत किंवा अन्य दल आहेत जे काँग्रेसच्या सोबत आहेत, म्हणजे काँग्रेसचे इंडिया आघाडीचे घटक दल आहेत, म्हणजे जे राज्य त्यांनी सांगितलेत, म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे त्या राज्यांमध्ये हा घोळ झाला आहे असं अमेरिकेचं म्हणणं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हे अमेरिकेचं म्हणणं आहे.
आता राहुल गांधी काय म्हणतायत, ज्या ज्या राज्यामध्ये हा भ्रष्टाचार झाला आहे, हा याला भ्रष्टाचारच म्हणता येईल ना दुसऱ्या भाषेत, हा जो भ्रष्टाचार झाला आहे तर त्या त्या राज्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आता मग कर्नाटक आणि तेलंगणा इथे कोणाचं सरकार आहे हा एक प्रश्न उपस्थित होतो ना, कारण तेलंगणा आणि कर्नाटक त्या चा-, चार राज्यामधील तेलंगणा आणि कोण आहे, कर्नाटक आहे. मग ह्या दोन्ही देशा राज्यामध्ये सरकार कोणाचं आहे तर काँग्रेसचं आहे. तर कारवाई कोणावरती करायची हा एक प्रश्न उपस्थित झाला. मित्रांनो, त्या पुरावे नाहीत असं त्यांनी काय केलं आहे, आरोपपत्र दाखल केलेलं आहे. कुठले पुरावे नाहीत तर जी काय लाच दिली, जे काय त्यांनी हे दिली, रिश्वत दिली, त्याचे पुरावे नाही आहेत आणि चुकीच्या मार्गाने आणि चुकीच्या उद्देशाने हे पैसे त्यांनी उचललेत बाजारामधून. कुठल्या बाजारामधून तर अमेरिकेच्या. जे इन्व्हेस्टर आहेत ते अमेरिकन आहेत, म्हणजे आमच्या अमेरिकन इन्व्हेस्टरच्या डोळ्यात धूळ फेकली तर कोणी, गौतम अदानीने, असं त्यांचं म्हणणं आहे, हा त्यांचा आरोप आहे. मित्रांनो, त्यांनी त्याची कन्फर्मेशन लपवली. कन्फर्मेशन लपवली म्हणजे काय, कन्फर्म काय केलं आहे, नक्की काय केलं आहे ही लपवली, हा एक आरोप आहे. आता कोणती कन्फर्मेशन, कशा प्रकारची कन्फर्मेशन, मित्रांनो हे सर्व आरोप लावताना त्या न्यायालयाने, अमेरिकन न्यायालयाने किंवा ज्यांनी आरोप लावले आहेत, जी पिटिशन दाखल केली आहे, जे आरोपपत्र दाखल केलं आहे, त्यांनी कुठलेही पुरावे दिलेले नाही आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, फक्त आरोप लावलेले आहेत, फक्त हे आरोप लावलेले आहेत. मग मला एक सांगा, त्याच्यातून निष्पन्न काय होणार आहे, त्याच्यामागे उद्देश काय आहे? हे जे आरोप लावलेत, आता त्याच्यात किती तथ्य आहे आणि किती तथ्य नाही आहे, म्हणजे किती वास्तव आहे आणि किती अवास्तव आहे, हे ज्यावेळी सिद्ध होईल ना त्यावेळी आपल्याला ते समजू शकते. पण ते सिद्ध कधी होईल, ज्यावेळी तुम्ही त्याचे पुरावे द्याल, त्यावेळेला ज्यावेळी तुमचे त्यांनी तुम्ही पुरावे द्याल. आता त्यांचं काय म्हणणं आहे, आरोप काय आहेत, कागदपत्र जे जमा केलेत ते मॅनिप्युलेटेड आहेत, मॅनिप्युलेटेड आहेत म्हणजे ते तुम्ही बनवलेत, ते निर्माण केलेत.
म्हणजे ते ओरिजिनल नाही आहेत, त्याच्यात तथ्य नाही आहेत, मॅन्युप्युलेटेड आहेत ते, असा हा एक आरोप आहे. दुसरा आरोप आहे कन्फर्मेशन लपवली, त्याची जी कन्फर्मेशन आहे, त्याची वास्तवता आहे, सत्यता आहे, ती लपवली तुम्ही, असा दुसरा आरोप आहे. तिसरा आरोप काय आहे, जाणून बुजून फ्रॉड्युलेट ट्रान्झॅक्शन केले. फ्रॉड्युलेट म्हणजे फ्रॉड केला, फ्रॉड करणारं तुम्ही काय केलं, ट्रान्झॅक्शन केलेलं आहे, तो व्यवहार केलेला आहे, हा एक तिसरा आरोप आहे. आणि परत एकदा तोच पहिला कन्फर्मेशन लपवली, म्हणजे तेच आरोप आहे. म्हणजे थोडक्यात काय आहे, सारांश त्याचा एवढाच आहे की तुम्ही कन्फर्मेशन लपवली आणि खोक खोटी कागदपत्र सबमिट केली, हा त्याचा एक सारांश आहे मित्रांनो. पण ही खोटी कागदपत्र आहेत की नाही तर त्याचे पुरावेसुद्धा द्यावे लागतील ना. जर मी आरोप लावतोय एखाद्या व्यक्तीवरती आणि त्या व्यक्तीने के ते काय कागदपत्र जोडलेत, लावलेत, ते सबमिट केलेत, हे खोटे आहेत, हे मला सिद्ध करावं लागेल, त्याचे पुरावे द्यावे लागतील. पण तसं सिद्ध करण्याची आणि तसे पुरावे देण्याचा कोणताही प्रयत्न केलेला नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. मग पुरावे नसतानाही आरोप का लावले गेले, हा एक प्रश्न उपस्थित होतो. आणि वॉरंट, आपल्याकडे कसं अरेस्ट वॉरंट, अरेस्ट वॉरंट हा शब्द वापरला जातो, पण अमेरिकेमध्ये जो कायदा आहे त्याप्रमाणे हा वॉरंट, त्यानुसार वॉरंट म्हणजे अरेस्ट करण्याचा वॉरंट नाही आहे, तर त्यांची चौकशी करण्याचा आहे. पण राहुल गांधी काय म्हणतात, अरेस्ट वॉरंट, अरेस्ट वॉरंट. मित्रांनो लक्षात घ्या, किती तफावत आहे ह्या गोष्टीमध्ये, किती तफावत आहे. कारण भारतीय भारतीय कानून व्यवस्था, न्यायव्यवस्था आणि अमेरिकन न्यायव्यवस्था, कानून व्यवस्था ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मग भारताच्या नजरेने आपण जर ते बघायला गेलो, विचार करायला गेलो तर अरेस्ट वॉरंट हाच विषय निर्माण होतो. म्हणून ते राहुल गांधी प्रत्येक वेळी म्हणतात गौतम अदानींना अरेस्ट करा, पण त्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. की त्यांनी ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली की ज्या राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, काँग्रेसचं सरकार आहे, मग त्या सरकारने ही लाच घेतली का? जे अदानींनी लाच दिली ती सरकारने घेतली का? मग जर लाच लाच दिली आणि ती घेतली असेल, देण्याचा प्रयत्न केला, ह्याला काही तथ्य नाही मित्रांनो, काही अर्थ नाही आहे. कारण आरोपामध्ये देण्याचा प्रयत्न केला असा उल्लेख आहे मित्रांनो. देण्याचा प्रयत्न केला आणि तो व्यवहार होणं याच्यामध्ये याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
ही गोष्टसुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. मग तो व्यवहार झाला का, की लाच देण्याचा प्रयत्न केला आणि फक्त तो प्रयत्न झाला की तो व्यवहारसुद्धा पूर्ण झाला, हेही बघणं गरजेचं आहे. मग हे राहुल गांधींनीच पण सांगावं की ती लाच दिली गेली आणि ती तुमच्या सरकारने घेतली का, हाही प्रश्न उपस्थित होतो. ग्रीन एनर्जी ग्रीन एनर्जी म्हणजे इलेक्ट्रिसिटीसाठी हे त्यांचे हे होते प्रकल्प होते ग्रीन एनर्जी देण्याचा, आणि त्या प्रकल्पाच्या अंडर हा विषय आहे. मित्रांनो, मग गौतम अदानीने हा भ्रष्टाचार केला आहे का? हा जो काय खोटेपणा आहे, हा काय लबाडीपणा आहे, हा गौतम अदानीने केला आहे का, हा प्रश्न उपस्थित होतो. त्या समूहाने हा केला आहे का? कारण फक्त गौतम अदानीवरतीच आरोपपत्र दाखल नाही झाले, तर त्यांच्या भाच्यावरती सुद्धा आहेत आणि त्यांच्या त्या समूहातील एका ह्याच्यावरती सुद्धा आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? मग आता हा प्रश्न उपस्थित होतो, हा विषय आता कसा काय बाहेर आला, आताच त्याच्यावरती ही चर्चा का होते? मित्रांनो, ह्याच्या मागे काय आहे तर लोकसभेमध्ये आता संसदेमध्ये आता संसदेचं कामकाज सुरू होणार आहे, हिवाळी अधिवेशन येणार आहे आणि या अधिवेशनमध्ये गदारोळ कसा करायचा, गदारोळ कसा माजवायचा, याचं हे टूल किट आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. मग तुम्ही म्हणाल दोन हजार चोवीसची जी महाराष्ट्राची विधानसभा झाली आणि झारखंडची विधानसभा झाली, त्याच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीच्या अगोदर का नाही हा विषय काढला गेला? हाही तुमच्या मनात प्रश्न निर्माण होईल. जर हे संसदेची सत्र सुरू व्हायच्या अगोदर काढला जातोय असा मी त्याच्यावर आरोप लावतोय, तर हे विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर का नाही लावला गेला, हा तुमचा प्रश्न असेल. मित्रांनो, जर त्यांनी तो विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जर लावला असता तर काय झालं असतं? हे तथ्यसुद्धा भारतीय जनता पार्टीने जनतेसमोर मांडलं असतं. काय तथ्य? तर जे आरोप लावले जात आहेत ते बिनबुडाचे आहेत, कुठलाही पुरावा न देता बिनबुडाचे आरोप लावले गेले आहेत, हे तथ्य समोर आलं असतं आणि त्याचे परिणाम, त्याचे दुष्परिणाम या इंडिया आघाडीला भोगावे लागले असते.
जर त्याच्यामध्ये जर काय पुरावे असते तर ते अगोदरच जगासमोर आणले असते. ह्या ज्या गौतम अदानीबद्दल जो विषय चालू आहे ते अगोदरच आणले असते, पुरावे असते तर. मित्रांनो, पण ह्याला पुरावेच नाही आहेत, ह्याच्यामागे काही तथ्यच नाही, वास्तव नाही आहे. मग आता हे जे सत्र आहे, आता हिवाळी सत्र आहे संसदेचं, त्याच वेळी का? कारण आता तथ्य मांडायचं नाही, फक्त गदारोळ करायचं आहे. उद्देश काय असणार? तुम्ही तथ्य सांगू शकत नाही, त्याचे पुरावे देऊ शकत नाही, त्याला माईबाप काही नाही आहे त्या विषयाला, अर्थही नाही. जसं खोटं रेटायचं, जसं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये संविधान बचाव, लोकतंत्र बचाव हे जे गदारोळ उठवला होता तोच गदारोळ त्यांना या संसदेमध्ये उचलायचा आहे. म्हणजे काय होईल, संसदेचं कामकाज काय होईल, रोखलं जाईल, तहकूब होईल, त्याच्यामध्ये अडचणी निर्माण होतील. आणि जे काय सरकार नवीन नवीन योजना आणणार आहेत भारताच्या उद्धारासाठी, उत्कर्षासाठी, त्याच्यामध्ये अडचण निर्माण केली जाईल. बघा तुम्ही येणाऱ्या हिवाळी संसदेच्या अधिवेशनामध्ये, त्या सत्रामध्ये, अधिवेशन नाही त्या सत्रामध्ये, संसदेच्या सत्रामध्ये तुम्हाला ही गोष्ट दिसून येईल. पहिल्या दिवसापासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत काय तर गौतम अदानी. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आता राहुल गांधींना आरोप लावताना फक्त गौतम अदानीच हाच विषय तुमच्यासमोर येतोय आता. मग अंबानी कुठे गेलेत हा एक प्रश्न तुमच्या मनात आला असेल. मुकेश अंबानी आता सुटले का त्यांच्या तावडीतून? मग अदानीच काय आहेत? कारण अदानीचे अमेरिकेमध्ये संबंध आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, तिथेही त्यांचे उद्योग आहेत, तसं यांचे सुद्धा आहेत, अंबानीचे सुद्धा आहेत. पण अदानीचा जो विषय आता चालू आहे त्याच्यावरती काहीतरी त्यांच्याकडे एक मुद्दा होता आणि हा मुद्दा कधीतरी उचलायचा आहे. कारण आता जो बायडनचं सरकार आहे, आजही आहे, आजही जो बायडनचं सरकार आहे. कारण जानेवारीच्या वीस तारखेला ट्रम्प हे शपथविधी पूर्ण करतील आणि मग ते सरकार त्यांच्या हातात जाईल. मित्रांनो लक्षात घ्या, तोपर्यंत जो बायडन निर्णय घेतील आणि हे सर्व निर्णय त्यांचे आहेत असं मी का म्हणतोय. आता युक्रेनला सुद्धा त्यांनी फ्री हँड दिलेलं आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्हाला काय करायचं ते करा. आणि त्याप्रमाणे युक्रेनने सुद्धा ती मिसाईल सोडलेली आहेत रशियावरती. मग आता रशियासुद्धा शांत बसणार नाही, म्हणजे आपण चौथ्या महायुद्धाकडे चाललो आहे. चौथ्या महायुद्धाकडे. तुम्ही म्हणाल चौथं महायुद्ध कुठलं, तर पहिलं महायुद्ध म्हणजे महाभारताचं. महाभारत हे युद्ध पहिलं आहे माझ्या दृष्टीने, म्हणून हे चौथं महायुद्ध म्हणतोय. मित्रांनो लक्षात आलं का? मग ही जी परिस्थिती निर्माण होते आता बघा, बांगलादेशमध्ये सुद्धा कारवाया केल्या जात आहेत. जोपर्यंत हे सरकार आहे जो बायडनचं अमेरिकेमध्ये, तोपर्यंत पुऱ्या जगामध्ये उलथापालथ घडणार आणि ते करूनच जाणार ते, कारण ट्रम्पच्या समोर ते प्रश्न हवेत, ते प्रश्न उपस्थित व्हायला हवेत, म्हणजे अमेरिकेचं सुद्धा वाटोळं करून जाणार ते. पण ते करता करता भारताचं कसं वाटोळं होईल, भारताला कसं रोखता येईल, याचीही त्यांनी उपाययोजना आखलेली आहे. आणि त्याच उपाययोजनेमधून हा विषय आहे अदानी. हा अदानी हा जो विषय आहे तो त्याच उपाययोजनेमधून आहे. मित्रांनो लक्षात आलं का? तुम्ही बघितलं असाल गेल्या काही वर्ष महिन्यामध्ये मुकेश अंबानीचा किंवा अंबानी समूहाचा विषय केला जात नाही आहे, फक्त अदानी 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 हाच विषय होतोय. कारण हे कुठे शिजते शिजते प्रकरण अमेरिकेमध्ये शिजत होतं, त्याचा आता वास आता पोचला, आता कळलं. मित्रांनो लक्षात घ्या, ते आता कळलं. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हे जे काय प्रकरण घडलं आहे, ज्या प्रकरणावरती अमेरिकेने प्रश्न उपस्थित केला आहे, हे प्रकरण भारतामध्ये घडलं आहे, हे भारतामध्ये आहे. मग जे काय प्रकरण घडलं त्या प्रकरणाचे जो विषय आहे तो भारतामध्ये आहे का, त्याचे पुरावे भारतामध्ये आहे का, ते अमेरिकेमध्ये कसे पोचलेत, ते भारतामध्ये का नाही आहेत, हा एक प्रश्न उपस्थित होतो. भारतामध्ये जर हा विषय घडला आहे तर भारतामध्ये सुद्धा ही गोष्ट लक्षात यायला पाहिजे होती, ते उचलले गेले पाहिजे होते. मग वाया अमेरिका का, वाया अमेरिका का, त्याच्यामागे कमला हॅरिस आणि जो बायडन. मित्रांनो लक्षात घ्या. आणि भारतामध्ये असलेले हे जे काय वाळवी आहे, ही जी काय वाळवी आहे त्या वाळवीमधला मुख्य वाळवी कोण आहे, ती म्हणजे राहुल गांधी, काँग्रेस, आणि त्याबरोबर त्यांच्याबरोबर असलेले जे इतर घटक दल आहेत ते.
तुमच्या लक्षात आलंच असेल मित्रांनो वास्तव काय आहे ते. म्हणजे आता काय होते आहे, गौतम अदानीचे शेअर ढासळलेत, गडगडलेत काही प्रमाणात, जसं याच्या अगोदर दोन वेळा झालेलं आहे मित्रांनो. ह्या अगोदर ह्या गोष्टी दोन वेळा झालेल्या आहे. हिंडनबर्ग या कंपनीने लावलेले आरोप सुरुवातीला त्यावेळी अगदी जोरदार कोसळलं होतं सुरुवातीला, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा परत हिंडनबर्गने दोन हजार तेवीसच्या जानेवारीमध्ये लावले होते आरोप, त्यावेळी काही प्रमाणात हे कोसळलं शेअर मार्केट. तसं आतासुद्धा काही प्रमाणात शेअर मार्केट कोसळलेलं आहे. म्हणजे घाव कशावर घातला जातोय? भारताच्या कण्यावरती, रीड की हड्डी. मित्रांनो लक्षात घ्या, रीड रीड की हड्डी हिंदीमध्ये आपण म्हणतो रीड की हड्डी, पाठीचा कणा. आणि हा पाठीचा कणा काय आहे तर उद्योग. आणि उद्योगपती कोण आहेत तर शेतकऱ्यापासून अगदी विविध क्षेत्रामध्ये जे उद्योग आहेत, विविध क्षेत्रांमधले जे उद्योग आहेत त्या क्षेत्रामधील उद्योगांपैकी. मागेसुद्धा तो प्रश्न उपस्थित झाला होता, शेतकरी आंदोलन. शेतकरी आंदोलन हा कोणावर वार होता तर शेतकी समूहावरती, शेतकरी समूहावरती, म्हणजे ह्या उद्योगपतींवरती. कोण तर शेतकरी उद्योगपती. मित्रांनो लक्षात घ्या, कशावर घाव घातला जातोय? त्या उद्योगांवरती घाव घातला जातोय. ही गोष्ट समजणं गरजेचं आहे, हे वास्तव आहे आणि हेच वास्तव मी तुमच्यासमोर मांडतोय. हेच वास्तव तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. नक्की देशांतर्गत जे विरोधक आहेत, देशांतर्गत जे विरोधक आहेत आणि जे विदेशी व विरोधक आहेत त्यांचं काय चाललंय, आपल्या भारताच्या विरोधात काय त्यांचे उपक्रम आहेत, काय त्यांचे षडयंत्र आहे, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. याला रणनीती म्हणू शकत नाही, हे षडयंत्र, यांची जी ही रणनीती आहे हे षडयंत्रयुक्त आहे. हे जे भारतामध्ये विरोधक आहेत आणि जे विदेशी विरोधक आहेत यांचं हे जी नीती आहे, जी रणनीती आहे ती षडयंत्रयुक्त आहे आणि त्यातून ते ह्या देशाचं, ह्या राष्ट्राचं ऐक्य तोडण्याचा प्रयत्न करत आहेत, ह्या राष्ट्रातील समाजाचं, नागरिकांचं ऐक्य तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे. तुमच्यासमोर हा विषय अगदी सवस सविस्तर सविस्तररित्या मांडलेला आहे.
वास्तव. आता हे वास्तव तुम्हाला समजलं असेल तर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.